अंगणात पण पाणी टाकून घेतलं छान असं. समोर पण कुत्रे अंदर येतात तर हे गेट लावून ठेवावं लागते. मुलगी पण सोफ्यावर असा पसारा काढून खेळत आहे. ही आमची पूर्वी, ही आमची पूर्वी, हा पूर्वीचे खेळणे, भांडे काढून बसली आहे खेळत. झाडून पण झालं, पाणी पण टाकून घेतलं अंगणामध्ये. हे मागचं अंगण आहे, मागच्या अंगणात पण झाडू मारून पाणी टाकून घेतलं. इकडे पण थोडेफार झाडं लावले आहे. इकडे कढीपत्त्याचं झाड आहे, इथे हे विड्याच्या पानाचं झाड आहे, वेल आहे. हे मोगऱ्याचे छाटले, मस्त छान पत्ते फुटले आहे. हा पण वेल कोवळ्याचा. अशी इकडे पण थोडेफार झाडं लावले आहे मागे जागा असल्यामुळे. पाणी पण टाकून घेतलं. सकाळचे आपले अंगणाची झाडझूड, पाणी टाकणे हे कामं झाल्याशिवाय आपण घरातले कामं करू शकत नाही, कारण आपल्याला फ्रेश वाटत नाही. किचन पण भांडे घासून घेतले, किचन पण पुसून घेतली, ओटा भांडे पण घासून घेतले आणि किचन ओटा पण पुसून घेतला. आता मी कुकर मांडते.
इकडं बस सरक. इकडं बस इकडं. राहू दे,
मम्मी की मम्मा
राहू दे. इकडे वर ठेवतो काय नाही तर पडते मोबाईल. मोबाईल पडते. इकडे सरक. अळी आहे, अळी अळी आहे रे तू.
माझी मम्मा
शिवाय खायचं नाही, झोपल्याशिवाय.
की
ए पूर्वी, हे मिक्स भाजी, आलू, वांगे, फुलगोबी, दाणे, ही रात्रीची पोपटीच्या दाण्याचं आरण, भात, पोळी असा माझा आजचा स्वयंपाक होता. आणि मी आज मी आपल्यासाठी ताट पण वाढवून घेतले, जेवण करते. या तुम्ही पण जेवण करण्यासाठी. कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक करत जा, कमेंट करत जा, नक्की सांगा. बाय.